सर्व राजकीय पक्ष सत्ताधारी वगळता आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं होतं भाजपच्या ने नेत्यांना कारण ते चोर आहेत त्याच्यामुळे कसं काय जाणार चोर चोर कसे भेटणार ते फडणवीस त्याच्यापेक्षा कमी शाणे मला दिसतात वकील, वकील आहेत ना फडणवीस आणि तुम्ही वकील आहात आणि भाजपचे पुढारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या शिष्टमंडळात आमंत्रित केलं होतं इस देश का राजा सबसे भेमान आहे इस का राजा सबसे भेमान आहे काल निवडणूक आयोगाकडे दोन दिवस चर्चा झाली ती निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भात जे घोळ आणि घोटाळे केलेले आहेत त्यावर चर्चा झाली निवडणूक याद्यात जर गुन्हेगारी स्वरूपाच्या असतील फ्रॉड असतील सदोष असतील तर त्या निवडणुकीला अर्थ काय एक एक मत जर महत्त्वाचं आहे लोकशाहीमध्ये आणि ते एक मतच जर चुकीच्या पद्धतीनं जाणार असेल तर निवडणुकीला अर्थ काय हा एक स्पष्ट भूमिका सर्व नेत्याने तिकडे मांडली आणि उदाहरणासह असं नाही की पुरावे दिले की कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन बगलबच्चे पक्ष ही निवडणूक यादामध्ये चोवीस तास बसून घोटाळे करत आहेत त्यासाठी त्याने एक फॅक्टरी उघडलेली आहे निवडणूक यंत्रणेमध्ये आणि निवडणूक यादांमध्ये घोटाळे करण्याची फॅक्टरी या लोकांनी उघडली आहे लोकसभा विधानसभा आता स्थानिक स्वराज्य संस्था राहुल गांधींसह आम्ही सगळे त्याच्यावरती आवाज उठवतो आहे पण निवडणूक आयोग हा सत्य ऐकायला तयार नाही सत्य पाहायला तयार नाही आणि आम्ही जे सांगतोय त्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही अशा वेळेला जर एक भूमिका असेल की आधी निवडणूक यादा दुरुस्त करा निर्दोष करा आणि मग निवडणुका घ्या ह्यात काय चुकतं आहे असं मला वाटत नाही अशा निवडणुका म्हणजे फारस आणि तमाशा ठर निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे जसं ए बी व्ही पी त्यांची एक आहे आर एस एस आहे इतर काही त्यांच्या संस्था आहेत रामभाऊ मार्गी प्रतिष्ठान आहे बरोबर आहे त्याचप्रमाणे निवडणूक आयोग आहे सध्या आधी नव्हता आमच्या राजवटीत असं नव्हतं निवडणूक आयोग जर भारतीय जनता पक्षाने त्यात नेमलेली माणसं ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांप्रमाणे काम करत असतील तर त्यांच्याकडनं आम्ही कोणती अपेक्षा करणार पण त्यांच्यासमोर सत्य मांडणं कोणत्या प्रकार हे गुन्हेगारी स्वरूपाचं काम निवडणूक याद्यांच्या माध्यमातून मादे सुरू आहे हे लोकांना दाखवणं हे आमचं कर्तव्य आता काल हा प्रश्न आपण तिथे उपस्थित असलेल्या नेत्यांना विचारल्यावरती हा प्रश्न मला विचारणं योग्य नाही काल निवडणूक का आयोगाला भेटून आल्यावर जे नेते पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते तुम्ही त्यांनाही हा प्रश्न विचारलेला आहे आणि काल ह्या सर्व नेत्यांनी याचं उत्तर दिलेलं आहे आम्ही बोलत राहू आम्ही दबाव जनतेचा आणत राहू की सदोष निवडणूक याद्या मतदार याद्या आणि नंतर निवडणूक जसं आमची घोषणा होती पहिले मंदिर फिर सरकार पहिले मंदिर फिर सरकारी शिवसेनेची घोषणा होती आणि ती पूर्ण झाली तसं आधी सदोष निवडणूक याद आहे आणि मग निवडणुका ही आमची घोषणा आहे हा याच्यावरती एक पक्ष निकाल नाही घेऊ शकत ना काल आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातले जवळजवळ सर्व राजकीय पक्ष सत्ताधारी वगळता आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं होतं भाजपच्या ने नेत्यांना पण ते आले नाहीत कारण ते चोर आहेत आणि चोरांच्या सरदार हे चोरांचे सरदार आहेत आणि निवडणूक आयोगात चोर आहेत त्याच्यामुळे कसं काय जाणार चोर चोर कसे भेटणार ते आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं आहे काल बहुतेक सर्व पक्ष एकत्र होते हा निर्णय सामुदायिक पद्धतीनं घ्यावा लागतो बघा देवेंद्र फडणवीस यांचे पणजोबा नाना फडणवीस बरं ते का तेसुद्धा असंच बोलायचे तुम्ही जर पेशवाईतली काही कागदपत्रं जाळलीत चा चाळलीत तर अशा प्रकारे गोंधळ निर्माण करणारे वक्तव्य नाना फडणवीस करत होते आणि त्याच्यामुळे पेशवाई बुडाली जे साडेतीन शहाणे होते त्यातले ते अर्धे शहाणे होते फडणवीस त्याच्याहीपेक्षा कमी शहाणे मला दिसत वकील आहेत ना फडणवीस आणि तुम्ही वकील आहात आणि भाजपचे पुढारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या शिष्टमंडळात आमंत्रित केलं होतं तुमच्याकडे जे काय मुद्दे आहेत निवडणूक आयोगाकडे मांडण्यासाठी ते तुम्ही आमच्याबरोबरच मांडायला हवे होते आम्ही जे मुद्दे मांडले ते त्यांच्या काळजात घुसलेले आहेत की तुम्ही चोऱ्या करता तुम्ही घोटाळे करता तुम्ही बोगस मतदान नोंदणी करता आणि निवडणुका जिंकता हा मुद्दा यात कन्फ्युजनचा काय विषय आहे मिस्टर फडणवीस मला सांगा जरा यात गोंधळ काय आहे का निवडणूक यादीमध्ये घोटाळे आहे ते पुरावे दाखवणं देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा गोंधळलेला कन्फ्यूज मुख्यमंत्री या देशाच्या इतिहासात झाला नाही हे मी तुम्हाला आत्ता सांगतो यांना कुणी वकील केलं आणि कधी वकिली केली यांनी मला काय कळणाराच मार्ग नाही नरेंद्र मोदींच्या मेजबानीनं झालेले या देशातले जे मुख्यमंत्री आहेत त्यातले ते आहे कर्तृत्वावर नाही जर कर्तृत्व असतं तर काल समस्त विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळा संदर्भात त्यांनी असं विधान केलं नसतं निवडणूक आयोगाकडे यापूर्वी सत्तेवर नसताना भाजपचे लोक वारंवार जाऊन भिंतूर डोकं आपटून आलेले आहेत हे त्यांना माहीत नसेल तर सांगतो अजित पवार यांची वक्तव्य आधीची आहे का निवडणूक आयोगाविषयी या माणसाकडे अर्धवट ज्ञान आहे यांना फक्त यंत्रणेच्या नावावर बोगसगिरी आणि दादागिरी करणं आणि रेटून देणं याच्या पलीकडे यांना दुसरं काही जमत नाही राजा चाणक्य राजा ईमानदार है तो एक हुकुमशहा लिए सब लोग एक साथ आते है। और वो क्या होता है आपने सब जगह पे देखा देखा है है नेपाल में है। नेपाल में का राजा भी ईमानदार था आपको मालूम है ना उनको पूछो हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए आप आपको मालूम नहीं है सबसे बेईमान राजा अगर कोई होगा तो इस देश में इस देश का राजा सबसे बेईमान है इस महाराष्ट्र का राजा सबसे बेईमान है आज तो इस बेईमानी के खिलाफ लोग लोकतंत्र में एकजुट होते हैं और कल आपने देखा है बेईमानी के खिलाफ यहाँ की पूरा विपक्ष एकजुट हुआ इंदिरा गांधी, गांधी के खिलाफ तो इंदिरा गांधी को ईमानदार मानना चाहिए आप इमरजेंसी के खिलाफ इंदिरा जी के खिलाफ एकजुट हो गए ना उसका मतलब है इंदिरा गांधी ईमानदार थी और बीजेपी के लोग और सब बेईमान थे आप राजीव गांधी के खिलाफ एकजुट हुए वी सिंह को अपना नेता बनाया उसका मतलब है राजीव गांधी ईमानदार थे और आप सब लोग बेईमान थे मिस्टर शेलार हिस्ट्री पढ़ लीजिए मत तुम्हें तना तिथे हा प्रश्न विचार हवा होता असं आहे की राज ठाकरे हे त्यांच्या पक्षाची भूमिका स्वतः मांडायला समर्थ आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते समर्थ आहेत काल राज ठाकरे हे महाविकास आघाडीच्या बाहेरून आलेले एक नेते होते कारण हा शिष्टमंडळाचा जो कार्यक्रम आहे सर्वपक्षीय होता आणि सगळे आमंत्रित होते त्यात राज ठाकरे साहेब स्वतः होते बाकी पुढला त्यांचा राजकीय निर्णय काय आहे ते स्वतः घेतील असं आहे की त्यांच्या पक्षाची भूमिका ते स्वतः मांडतील ना त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला इथे मी अजिबात उभा नाही आहे मी महाविकास आघाडीची भूमिका मांडेन मी शिवसेनेची भूमिका मांडेन ते शिवाजी पार्कला शिवतीर्थ या इमारतीत राहतात बरं का आणि त्यांच्या दोन्ही बाजूला घराला दरवाजे आहेत कुठल्या तरी एका दरवाजावर उभे राहून तुम्ही त्यांना जरूर प्रश्न विचारा ते उत्तर देत नाही पण ह्याच्यावर चर्चाच झालेली नाही ना काय कालचा विषय होता हा निवडणूक आयोगातल्या आमच्या निवडणुकीतल्या घोटाळ्यासंदर्भातल्या शिष्टमंडळाचा होता मला असं वाटतं पण सध्या त्याच्यावरच चर्चा केली पाहिजे आणि भविष्यातल्या राजकारणावरती तुम्हाला लवकरच माहिती मिळेल मला कालचं त्यांची जी भूमिका पाहिल्यावरती आम्हाला असं वाटलं की ह्या निवडणूक आयोगाला धडा शिकवायला पाहिजे काल आम्ही एकजूट दाखवली काल आम्ही एकजूट नक्की दाखवली आता ह्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू आणि तुम्हाला माहीत असेल की मिस्टर देवेंद्र फडणवीस तुमचा देशाचा अभ्यास फार तोकडा आहे कच्चा आहे जरा दुरुस्त करून घ्या ते जे म्हणाले ना की जो गोंधळ आहे आणि म्हणून शरद पवार निघून गेले ह्याच विषयावरती आम्ही दिल्लीत मोर्चा काढला होता हेच प्रश्न मतदार याद्यातले घोटाळे हा ई व्ही मधले घोटाळे आणि त्या मोर्चामध्ये वर्ष चौऱ्याऐंशी शरद पवार हे पहिल्यापासून शेवटपर्यंत उपस्थित होते याच मुद्द्यावरती रणवीस जरा अभ्यास करा आणि बोला आपल्या वकिला वकिलीची डिग्री आम्हाला तपासावी लागेल नाहीत आम्ही सगळे होतो याच विषयावरती केंद्रीय स्तरावरती महाराष्ट्रात तोच प्रश्न आहे ना आणि निवडणूक आयोगाकडे प्रश्न मांडताना आम्ही त्यावेळेला महाराष्ट्रातल्या मतदार आधीतल्या घोटाळांचा प्रश्न मांडला आहे तेव्हा शरद पवार उपस्थित होते लावू त्यांना त्या पैसे खूप आहेत ना पैसे खर्च कसे करायचे हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे लोक ठरवतील कोणाचा महापौर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा त्यांच्या विचारांना मानणारा महापौर होईल तुम्ही किती आपटा आपटून आपटून चपटी होईल काही तुम्हाला त्यातून हाताला लागणार नाही मराठी महापौर होईल बाळासाहेब ठाकर्यांना अभिप्रेत असलेला हे बोगस जे आहेत यांचा नाही माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माननीय राज ठाकरे साहेब यांची जी एकजूट आहे त्यातून जो विजय प्राप्त होईल त्यातून महापौर निर्माण होईल हा प्रश्न जरा गोंधळाचाच आहे गोंधळाचा नाही कौटुंबिक आहे ना, ना दोन पक्ष दोन कुटुंब दोन भाऊ एकत्र आले त्यातून जर दिवाळी साजरी होत असेल शिवतीर्थावर तर त्याचं स्वागत केलं पाहिजे राज ठाकरे यांचं मन मोठं आहे त्यांनी ते। त्यांचा महत्त्वाच्या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुखांना बोलवलेलं भाऊ आहेतच पण त्यांनी शिवसेना पक्षप्रमुखांना आमंत्रित केला उद्घाटनासाठी हे महाराष्ट्रासाठी हा शुभसंकेत आहे आणि या शुभसंकेताचा आम्ही स्वागत करतो आणि राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यातून महाराष्ट्राला आणि मराठी माणसाच्या ऐक्याला बळकटी मिळेल आणि हा जो प्रकाश निर्माण होणार आहे त्यातून महाराष्ट्र उजळून निघेल